पन्नास रुपये, दोनशे रुपये गुगे बाय, एक पन्नास रुपये मार गुगे बाय.
कुठं जात नाही ते, कुठं जात नाही म्हणलं.
हा भेंडी हा शंभर रुपये, दहा रुपये, हा एकशे दहा रुपयाला भेंडी, हा एकशे दहा रुपये, वीस रुपये, हा एकशे तीस रुपये. ले दादा भेंडी, हा एकशे तीस रुपये, चाळीस रुपये, हा एकशे पन्नास रुपये, दोनशे
मी आहे माझ्या नावावर टाकायला भेंडी.
हे कुठं आहे?
रुपये, पन्नास रुपये, तीनशे रुपये, दो तीनशे रुपये.
हाय माहिती ठेवली गाडी.
ए दादा भेंडी हा तीनशे रुपये, दो तीनशे रुपयाला भेंडी.
घरा कांबळ्या मांडा, कांबळ्याला
हो बघा हे, चांगले आहे.
दहा म्हणा, तीनशे दहा
दहा रुपये, दहा किलो आहे. तीनशे दहा रुपये, वीस रुपये, तीस रुपये, तीस रुपये, पन्नास रुपये, पन्नास रुपये, देऊ तीनशे पन्नास रुपये कोण?
मांडा कांबळे. काय का जातो जोर?
हा तीनशे पन्नास रुपये, साठ रुपये, साठ रुपये, तीनशे साठ रुपये, दो तीनशे साठ, दहा किलो जे चांगले आहे.
साठ म्हणा एकदा, साठ म्हणा,
हा तीनशे साठ रुपये, दो तीनशे साठ रुपये. हा हो सत्तर रुपये, सत्तर रुपये, ऐंशी रुपये, ऐंशी रुपये, दो ऐंशी, ऐंशी रुपये कांबळे.
चारशे म्हणा, म्हणा चारशे. विश्वास जाऊ दे आपलं.
आय वांग पन्नास रुपये, साठ रुपये, आय साठ रुपयाला वांग आहे, आय साठ रुपये, सत्तर रुपये बघा वांग,
महिन्यात नावच घेणार ती वय हा.
घ्यायचं
आय सत्तर रुपये नुसतं सत्तर रुपये, ऐंशी रुपये कांबळे, ऐंशी रुपयाला वांग आहे, ऐंशी रुपये, दो ऐंशी, नव्वद रुपये. ए कांबळे नव्वद रुपये, नुसतं नव्वद रुपये. आय नव्वद रुपयाला वांग बोल, आय नव्वद रुपये, शंभर रुपये, शंभर रुपये, दो शंभर रुपये.
येतं येतं वांगे.
आय शंभर रुपये नुसते, आय शंभर रुपये, आय नुसतं शंभर रुपये. बघा चांगलं आहे. दहा रुपये, एकशे दहा रुपये, दो एकशे दहा रुपये भेट रुपये. हा एकशे दहा रुपये वांग आहे नेर, हा एकशे दहा रुपये, दो एकशे दहा रुपये, वीस रुपये एक मग सामशे बाईनी एक ही. हा भेंडी कसले सगळी सारखे का वेगळी आहे रे?
हे पुढचं वेगळं दिसतंय थोडं.
आय शंभर रुपयाला भेंडी, आय शंभर रुपये, दहा रुपये, आय पन्नास रुपये, दोनशे रुपये, हा दोनशे रुपये, पन्नास रुपये, साठ रुपये, तीनशे रुपये, तीनशे रुपये, ही ही एकच, हा तीनशे रुपये, दहा रुपये, तीनशे दहा रुपये, दो तीनशे दहा रुपये, हा तीनशे दहा रुपयाला भेंडी चांगले कोकडी बाय.
घ्यायचं घातलं एखादं. हा
हा हा तीनशे दहा रुपये, देव तीनशे दहा रुपये, हा तीनशे दहा रुपये माड कांबळे. उद्या मावशी हे किती म्हणायचं? हा हा तीनशे रुपये, पन्नास रुपये, हा तीनशे पन्नास रुपये, हा साठ रुपये, तीनशे साठ रुपये सगळं, हा तीनशे साठ रुपये मुनीर भाई, हा तीनशे साठ रुपये, सत्तर रुपये, सत्तर रुपये, चारशे रुपये, चारशे रुपये, देव चारशे रुपये, हा चारशे रुपये मुनीर भाई, उगे बाय चारशे रुपये, देव चारशे रुपये कांबळे, हा चारशे रुपये, हा हा चारशे रुपये,
आहे ते चांगलंच आहे, थोडं मोठं आहे. मिक्स करून टाक, काय होत नाही. ती देऊन टाका दोन मांडे ह्यातल्या. ती नको म्हणतंय हो ती. म्हणा दहा, चारशे दहा म्हणा.
चारशे दहा रुपये, चारशे दहा रुपये मान कांबळे.
दोन मांडा कांबळे, दोन मांडा,
एक खर्च मान,
ती नको बरं का मागचं, नाही तर
दोन कांबळे म्हणा, एक खर्ची आहे.
एक आदम मान, एक कोकडे बाय मान.
घ्या दम चल. तुम्हाला चारशे दहा रुपये एक का कांबळे बाय मांड.
घेऊ चल दोन दोन दोन.
काय सांगितले?
हो, दोन आहेत कांबळ्याची.
काय ती एक आणि ती एक म्हणा आता.
दोन कांबळे म्हणले.
नाही नाही, ही एक राहू द्या.
अरे ती एक चांगलं जाय त्यातलं.
ती नको म्हणतोय मोठे.
चांगलं आहे, बरं कमी आहे.
भरती कमी आहे, चांगले आहे ती बी.
अरे भरती कमी चांगलं आहे म्हणते कांबळे.
लांब नाही. ही राहू दे दोन्ही घे की.
कांबळे. हा
राहू द्या मामा, ही दोन झाली की आता. मोठा माल नाही. हे दिसते एक
आय टमाटा आहे आय शंभर रुपये, पन्नास रुपये आय एकशे पन्नास रुपये आय साठ रुपये, दोनशे रुपये आय दोनशे रुपये टमाटा आहे आय पन्नास रुपये, दोनशे पन्नास रुपये गाडी घ्यायचं नाही.
इकडे इकडे मार मोहिते. लाव इथं इथलं.
घ्यायचा आहे.
काय
हा तीनशे रुपये, पन्नास रुपये, तीनशे पन्नास रुपये आणि साठ रुपये, चारशे रुपये देव चारशे रुपये. हा दहा रुपये, वीस रुपये, पन्नास रुपये खर्च मांडतील राहुल मांडतील. एक सुहास गुगे मांड, सुहास गुगे मांड, एक कांबळे मांड आणि एक मांड ही गाडे एक एक.
एक एकच आहे.
हा आहे की अजून पुढं? आय पंचवीस रुपये, तीस रुपये, आ तीस रुपयाला ये, आ तीस रुपये, चाळीस रुपयाला घेवडा ये गोगे बाय. आ चाळीस रुपये नुसतं चाळीस रुपये, आ चाळीस रुपये बापू, आय चाळीस रुपये देव चाळीस रुपये नुसतं. आ चाळीस रुपये कोकडे बाय बघा जगता बाय. आ चाळीस रुपये आदाब चाळीस. आय पन्नास रुपयाला घेवडा गाडे पन्नास रुपये, आय पन्नास रुपये नुसतं पन्नास कांबळे. आय पन्नास रुपये, साठ रुपये मांड गाडे किती? आदम एक मांड साठ रुपये नुसतं धर आदम कोकडे बाय घ्या की साठ रुपये नुसतं घ्यायचं का? नुसतं साठ रुपयाला कुठे बाय नुसतं साठ रुपये भेट कुठे बाय कांबळे एक मांड काय नुसते साठ रुपयाला.
किती कांबळे?
उगे मावशी मांडवा दोन मांड कुठे बाय दोन साठ रुपये नुसतं. ए मुन्ना साठ रुपये.
ककडी गेला आले, ककडी गेला.
आई साठ रुपये नुसते मोहिते बाय नुसत्या साठ रुपये मिहेर. आई साठ रुपये नुसत्या मांड्या कोकडे बाई एक. हा
कोकडे बाय ककडी गेला आले.
आय ककडी आ किती म्हणायची? आ चारशे रुपये, पाचशे रुपये, पन्नास रुपये, सातशे रुपये, पन्नास रुपये, साठ रुपये, सत्तर रुपये, सातशे रुपये, तिकडे आहे सातशे रुपये, दहा रुपये, वीस रुपये, तीस रुपये, पन्नास रुपये, सातशे पन्नास मुन्ना मान. आई एक शंभर रुपये, शंभर रुपये मुनीर भाई मांड. आई पन्नास रुपये, साठ रुपये, आई साठ रुपये नुसतं. आई सत्तर रुपये, ऐंशी रुपये, ऐंशी रुपये देऊ ऐंशी रुपये कांबळे. आणि नुसतं ऐंशी रुपये, नव्वद रुपये, नव्वद रुपये मांड कांबळे.
आय भोपळा आहे. हा वीस रुपये पंचवीस रुपयाला भोपळा आहे. आय पंचवीस रुपयाला भोपळा आहे. आय पंचवीस रुपये देव पंचवीस तीस रुपये तीस रुपये तीस रुपये मांड बेडकू दे बाय.
किती? तीस रुपये नुसतं.
तीस तर तीस शिळा नाही शेतकऱ्याचा आहे. आय तीनशे रुपये चारशे रुपये हा चारशे रुपये देव चारशे रुपये पन्नास रुपये देव कांबळे चारशे पन्नास रुपये. हा चारशे साठ रुपये चारशे साठ रुपये सत्तर रुपये पाचशे रुपये मार कांबळे दोन गाडे दोन.
माल बघ, माल नंबर एक आहे. माल नंबर एक आहे बघ.
आय पन्नास रुपये शंभर रुपये आय शंभर रुपये टमाटा आहे. आय शंभर रुपये दहा रुपये पन्नास रुपये एकशे साठ रुपये दोनशे रुपये दहा रुपये वीस रुपये वीस रुपये मांड लोकरे. आई आय दहा रुपये वीस रुपयाला फुल आहे वीस रुपये आय वीस रुपये मांड बेडकू दे बाय.
इथं का फुल
I पन्नास रुपये होती.
कोण आहे रे?
आय पन्नास रुपये साठ रुपये टमाटा आहे. आय साठ रुपये सत्तर रुपये आय सत्तर रुपये टमाटा आहे. ऐंशी रुपये नव्वद रुपये शंभर रुपये दहा रुपये वीस रुपये तीस रुपये पन्नास रुपये दोन्ही बिघा दोन
एकशे तीस ना?
टमाटर काय भाव पाचशे.
तुम्ही द्या बे- एकशे पन्नास.
एकशे तीस का?
हा बरं शंभर रुपयाला दे. हा दहा रुपये वीस रुपये एकशे वीस रुपये बेडकू दे बाय.
नव्वद.
आय वांग आहे. आय शंभर रुपये दोनशे रुपये हा दोनशे रुपये देऊ दोनशे रुपये हा दोनशे रुपये पन्नास रुपये तीनशे रुपये हा तीनशे रुपये पन्नास रुपये चारशे रुपये चारशे रुपये देऊ शकू दहा रुपये पन्नास रुपये देऊ का चारशे पन्नास रुपये साठ रुपये साठ रुपये देऊ रे सत्तर रुपये पाचशे रुपये पाचशे रुपये मांड कोणाला मांडायचे?
चार साठ म्हणा. म्हणा पाचशे दादा. गोविंद चोपडे एक आणि कांबळे एक.
गोविंद चोपडे एक एक सोकू मांड कांबळे आहे ती तुला. आहे पन्नास रुपये पन्नास रुपये मांडू का? पन्नास रुपये मांडू गे बाय.
ए लेट बोलतो बुवा.
हा भेंडी हा शंभर रुपये दोनशे रुपयाला भेंडी हाय दोनशे रुपये देऊ दोनशे रुपये पन्नास रुपये दोनशे पन्नास रुपये चांगले आहे. तीनशे रुपये तीनशे रुपये मांड सकू.
ए सगळ्या इथली मिरची कोण नेली?
ए गाजर पाहिजे का?
आहो इथं तिकडं आणली इकडे द्यायला.
गाजर चांगली आहे ती तीनशे रुपयाला.
ते राहुला तिकडं आणली.
अरे भारी गाजर आहे ती.
छाया कुठे गेला? मी मला नेली कोण?
गाजर आलं बसलं मग तुमच्यापासून गिरायक घेत नाही काय?
मी मला कुठे गेली ते?
हे मला तर शिकते.
<laughs>
इकडच घेतलं भरतीचं फुल त्या गोविंद चोपडे इकडचं इकडचं.
हे सगळं फोडं बाहेर तर काय सगळं सारखं आहे. हो तिकडं आले मी तिकडे गेली आता तिकडे आला का मग इकायला मामा.
तिकडे कसं नेली?
<laughs>
त्या राहुल जर मला सांगितलेलं आहे त्यांना म्हणावं.
नाही त्यांना माहित नाही हो. कुठे गेला सगळ्या?
सगळ्या कुठं आहे?
आय चुकाई आ दहा रुपये वीस रुपये चुकाई आ वीस रुपये आ वीस रुपये चुकाई आ तीस रुपये आ तीस रुपये चुकाई आय तीस रुपये देव तीस रुपये चुकाई आ तीस चाळीस चाळीस रुपये
ए सगळ्या मिरची मिरची मागत नाही ते. आ तिकडनं राहुल आणली तिकडनं ती दोन मिरच्या.
आय चाळीस रुपये आय चाळीस रुपये देव चाळीस रुपये चुकाई आय चाळीस रुपये रे चुका आय चाळीस रुपये देव चाळीस आय चाळीस रुपये देव चाळीस रुपये आई पन्नास रुपये पन्नास रुपये पन्नास रुपये समा गुगे मान समा माळी एक शहाजी एक काय दोन आहेत.
हा तू काय आहे? ते दोड दोडक्या पैसे ठेवते, दोडक्या पैसे.
हा या शहाजी मांडा.
अडीच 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 जायचं
आय दहा रुपये आ दहा रुपये बापू आय दहा रुपये आ दहा रुपये राहे दहा रुपयाला भाजी मला दहा रुपयाला आहे मांडवा दहा रुपयाला नुसतं दहा रुपये दहा रुपयाला मान किरण मावशीला दहा रुपये. हा मेथी पंचवीस रुपये तीस रुपयाला मेथी आय तीस रुपयाला मेथी तीस रुपये आय तीस रुपयाला मेथी आय तीस रुपये दे तीस रुपयाला मेथी आय तीस रुपये निसतंय आय तीस रुपये दिनेश आ तीस रुपयाला मेथी हा आय तीस रुपये हा तीस रुपयाला मेथी निसत आय तीस रुपये गणेश हा तीस रुपये देव तीस रुपयाला मेथी आय तीस रुपये आय तीस रुपयाला मेथी बघ चांगली आहे. अरे वाकडं काय तोंड करतो मेथी बघ. आ तीस रुपयाला रुपयाला पेढी पडली ना काय रे. आय तीस रुपये निसतंय आय तीस रुपये देव बाबी तीस रुपयाला मेथी आ तीस रुपये हा आ तीस रुपयाला निघार निसते आई तीस रुपये नाही मामा बघा आई तीस रुपयाला मेथी आ नुसतं तीस रुपये आचले मेथी ए कांबळे आ तीस रुपयाला निघाला बाया आई तीस रुपये नुसतं तीस रुपये मला तीस रुपये सुवर्ण किती एक एक गोविंद चोपडे मांड एक मांडो गणेश. अरे ती काही घे की ही ती बी घे एक मांड गणेश.
सगळं आहे. आकाश आपल्या मुळा काढ की खायला त्यांच्या पिशवीत टाक.
आय कोथंबिरी
पवारच्या कोण कोण नानाचा काय संबंध आहे?
चार चार आठ चार बारा चार सोळा चार चार चोवीस. ए पिंटू चोवीस
बोला. हा
मा माझा काय कुठं
करायची. काय झालंय तिकडचं तर ऐकणार तिकडचं अक्षर
बोला बोला. हा बोला.
काय ना काय ना
चोवीस करायची
ती करून दिली मी ती एक
मी ती एक सुवर्ण एक
ती
चोपडे.
नाही चोपडे आणि एक गणेश पवार.
डांगेल म्हणला मग एक.
आय कोथंबिरी आय पंचवीस रुपये तीस रुपयाला कोथंबिरी आय तीस रुपये तुषार आय तीस रुपये देव तीस रुपयाला कोथंबिरी आय तीस रुपयाला डेगार आहे तीस रुपये देव खडके आय तीस रुपयाला कोथंबिरी आ तीस रुपये कुणी बाय आ तीस रुपये देव तीस रुपयाला ए कमळे बघ तीस रुपये मोठे वेळा इथं हा तीस रुपये देव, तीस रुपये ठीक आहे. आय तीस रुपये, चाळीस रुपये, चाळीस रुपये देव, चाळीस गाडे ए गाडे आय चाळीस रुपये ठीक आहे. आय चाळीस रुपये, चाळीस रुपये मांड कांबळे किती? हा चाळीस रुपयाला ठीक करा तुम्हाला.
पस्तीस ना माणसं कांबळे, चल हा वाडा पस्तीस ना वाडा कांबळे बाय दोन पस्तीस, चला द्या.
किती तीन मांडा मला
ए कांबळे पस्तीस मानले आता पस्तीस, चला घ्या कांबळे किती मानके.
मांडू का? एक ठीक करा मुनीर भाई तुम्हाला.